अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी इथल्या पुलावरून बेपत्ता झालेला युवक रेवणसिद्ध बिराजदार याचा मृतदेह 40 तासानंतर हुडकण्यात NDRच्या पथकाला यश आलं. अक्कलकोट तालुक्यात मागील 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक गावांना बाधा पोचली आहे. बबलाद तालुका अक्कलकोट येथील रेवणसिद्ध श्रीमंत बिराजदार वय 27 हा विवाहित तरुण आंदेवाडी इथं बोरी नदीवरील पूल ओलांडून जात असताना वाहत्या पाण्यात दुचाकीसह वाहून गेला. ही घटना रविवारी सकाळी 10 वाजता घडली. अक्कलकोट तालुक्यात सर्वदूर मुसळधार पाऊस झाल्यानं तसंच तुळजापूर तालुक्यातही मुसळधार पाऊस झालाय. यामुळं कुरनूर धरणातील पाणीसाठा वाढत गेलाय. परिणामी या भागातील नदी, नाले, ओढे भरून वाहत आहेत. वाढलेल्या पाणी पातळीचा नदीकाठच्या गावांना फटका बसलाय. दरम्यान रेवणसिद्ध बिराजदार हा मजुरीसाठी जात असताना पुलावरून वाहून गेला. बिराजदार हा विवाहित असून त्याच्या मागे पत्नी, आई हे आहेत. पूल ओलांडून ते रुद्देवाडी भागात मजुरीसाठी जीव मुठीत धरून मोटरसायकलवरून पूल ओलांडून जात असताना आंदेवाडी या पुलावरून जात असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्यानं तोल जाऊन पाण्यात तो वाहून गेला. रविवार आणि सोमवार 2 दिवस पाण्याचा प्रवाह वाढत गेल्यानं 40 तासानंतर देखील मृतदेह सापडू शकला नाही. ही घटना समजताच तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, तहसीलदार विनायक मगर, पोलीस निरीक्षक संतोष चिल्लावार, सहाय्यक पोलीस निरीक्षक साईनाथ सुरवसे, नायब तहसीलदार संजय भंडारे, मंडल अधिकारी प्रदीप जाधव, तलाठी तानाजी थोरात यांनी भेट देऊन घटनास्थळी पाहणी करून योग्य त्या सूचना दिल्या. दरम्यान पंढरपूर येथून NDR पथकाकडून शोध सुरू करण्यात आला. रविवार संध्याकाळपर्यंत शोध लागला नाही. सोमवारी दिवसभर NDR टीमनं या ठिकाणी आटोकाट प्रयत्न केले. मात्र मंगळवारी सकाळच्या सत्रात बोरी नदीवरील केटीवर बंधाऱ्यामध्ये मृतदेह अडकला होता. NDR टीमच्या अथक प्रयत्नानं अखेर हा मृतदेह बाहेर काढण्यात आला. दरम्यान तहसीलदार विनायक मगर यांनी तालुक्यात वाढलेल्या पावसामुळं आणि बंधारा ओव्हरफ्लो होऊन वाहत असल्यानं ही घटना घडली असून नागरिकांनी बंधारा ओलांडताना आपला जीव धोक्यात न घालता सतर्कपणे राहावं असं आवाहन केलं.
अक्कलकोट तालुक्यात झालेला पाऊस, त्यामुळं कुरनूर धरण भरलेलं आहे. त्याचबरोबर उजनी धरणातून सुद्धा पाण्याचा प्रवाह असल्यामुळं ठिकठिकाणी पुलावरून पाणी वाहत आहे. तर पुलावरून पाणी वाहत असताना कृपया आपण त्यात स्वतः जाणे किंवा वाहन स्वतःचे घालणे किंवा आपली जनावरे सोडणे असे प्रकार करू नये, कारण अशामुळं आपल्या जीविताला हानी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर प्रशासन आपल्याला ज्या सूचना देत आहे त्या सूचनांचे पालन करावे, जेणेकरून तुम्ही आणि तुमची फॅमिली आम्हाला सुखरूप आणि सुरक्षित ठेवता येईल.